बोला मॅडम, हातगीत बांधून भांडे गिंडे झाले वाटते घासून?
<laughs> नाही राहिले भांडे त्याचे, घासता का तुम्ही?
हो, आता काय मग आता मॅडम हात बांधून उभे आहेत किचन मध्ये, तर म्हटलं आता काय का सगळे कामं झाले का कसं काय आहे म्हटलं, काय नेमकं काय आहे म्हटलं, मग मॅडमचा कुठे दौरा आहे का, कुठं फिराय गिरायला चालल्या का म्हटलं मॅडम, म्हणून विचारलं बा.
हो दौरा काय आहे, मी तर आत ताडते, पण आमचा ड्रायव्हर रिकामा नाही ना. हा ड्रायव्हरचं रिकाम पण नाही ना, म्हणून दमला आता घरीच हात बांधून उभं राहावं लागते.
<laughs> डायरेक्ट ड्रायव्हरच करून टाकलं का?
मग आता तुम्ही मला मॅडम केलं तर आता गाडी तर मला काही चालवता येत नाही, आणि मॅडमला फिरायला जायचं असलं तर मग ड्रायव्हर लागेल ना. मग बरा हक्काचा ड्रायव्हर.
<laughs> कुठं गेले शामराव, कुठं गेले?
शामराव आता गावातला सर्वे नाही करा लागत. शामराव कोणाच्या घरी काय चालू आहे, कसं काय आहे, दिवाळी फराळ संपलं का लोकांचं, डबे गिबे घासले का? हा? <laughs> हे बाय, ज्याच्या घरात गेलं कोणी हातात करंजी देते, चकली देते, घेऊन ये घरी बरोबर.
<laughs> लहान आहे, कोणी देते हातात ती, पाय बा पोटगीत बिघडीन त्याचं.
हो ना, पोट बिघडीन म्हणजे बिघडलं ना, पण ऐकतच नाही ना. आज तर शेवटी आईले सांगितलं की ते कोणा हातातही देऊ नका देऊ. आता आई गेली त्याला जातात आणि कुठे बसल्या की ते कोण ना कोणी देते वगैरे बाबू घेरे. त्यानं काल पोट बिघडलं म्हटलं, तीन चार खेप संडासले गेला आणि हेही होत जाय त्याला पोट दुखची, उलटी झाली काल रात्री याच्या पहिली, म्हणून तो झोपला होता तो.
अरे बा पाहायचो बरं, पाहायचो फालतू वाया जाईन काम. अ स्पष्ट सांगून दे नाही म्हणून. हा कसं आता लहान आहे, कोणी हातात देते, पण आता दिवाळीला आठ दिवस दहा दिवस पंधरा दिवस झाले आणि ते आठ दिवस पहिले करून ठेवेल, महिनाभराच्या आधी लेकराला पोचते का एवढं?
हो ना, तेच तर मग आता कसं हा लहान कोणी देते हातात. काल तर शेवटी त्याच्या हातातले मी एक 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 घेऊन घेतलं. कोणाच्या घरी जाते काय बाई, हिंडगोडा इथं असा आहे, कोणाच्या घरात घुसी.
<laughs> आता ल- समजते ना त्याले, मग जाते गावात, गावातच आहे कुठे माझ्या घरी जाते का तो, येत आहे तो शिंटे.
हा येटाय गिटायत नाही बापा. वावरात चालल्या होत्या त्या एक काकू, काय नाव आहे काय बाई, तिकडच्या होत्या त्या, मस्त वावरात चालल्या होत्या. तर लागे हा येतो अंदर होता हॉलमध्ये, तो श्यामा टाटा रे म्हणत चालली मी वावरात, संध्याकाळी येजो घरी. मग लागे हा लागे चालले दी आधी करत. म्हटलं बाई बाई, आई म्हणे ओ हाय घरी गेलता म्हणे काल, इन म्हणे त्याले पिठ्ठी खायला दिली म्हणून याला हरी करून राहिला म्हणे. म्हटलं सांग बरं, ते बाई I ओळखीची नाही, श्यामा त्याच्या घरून पिठ्ठी खाऊन आली. आणि ते आलं. ओय काय आणलं ते, कोणाच्या घरी प्लेट?
कोणाच्या घरची आणली प्लेट पहा पहा असं करते हा श्यामा.
थांब, को- कोण दिली बा, कोण दिला? दे मल, दे मल दे.
आहा, खायचं नाही, रात्री पोट दुखलं ना मग. दे दे मला देऊन दे, दे बाबाला दे. काय करा आता, मोठी प्लेट देत असतात का? कोण दिली? आजी कुठे? आ श्यामा दे दे माझ्याजवळ दे. आई तुम्हाला म्हटलं ना त्याच्या हातात दुखात, रात्री त्याला उलटी झाली, तुम्हाला माहित आहे ना. एवढी मोठी प्लेट कोण दिली त्याला? एवढ्या सारं करंज्या लाडू ते कोण दिलं त्याला एवढं?
दे दे बा, दे मले दे.
बाई या पोरानं तुझी हद्दच पार केली बाईने रे. तिनं म्हटलं म्हटलं बघला खात करे दे ना म्हणते, दे ना दे ना. तिला घरी घाला, तिनं लागे अं, लाडू द्या म्हणे, दे कानोला दाखवला, कानोला खात का म्हणते दे ना. तिनं लागे प्लेटीतच काढलं एवढं मोठा दिलं दिलं. म्या म्हणलं दिलं, म्हटलं माया तर एवढं खात नाही. आणि घरी न्या म्हणे Shantabai, लेकरू एवढं हे करते, सांग काय करा, आपल्या सरमही लागते.
दादू बाप्पा दादू तानंदी तानंदी.
अरे करंजीच्या बच्च्या संडास लागली हा, चल दे इकडे टाकते, घ्या त्या जोडून सुटल्या बोड्याचं. घरी एवढा आहे तरी काय तरी लोकांच्या घरी जाऊन थांब आता तू घराच्या बाहेर ते पाय काढत शेकतो चांगली, मागतच तर असं कोणाच्या घरी जाऊन. अरे बाबू एवढं खात नसतात, पोट दुखते. बाबाले दे बरं, दे बरं लाडू दे बरं त्यातला, तंजी दे, तनंजी तनंजी. अरे सांडशील ना, सांडशील ना, काय करा बाई या पोराचं व. आणि इकडे ठाकून राहिले एक हाणीन चांगली. त्याच्या घरी जाता रे तो, सांगितलं ना खायचं नाही म्हणून. हा पोट बिघडलं इकडे, चाललं तनंजी तनंजी खायले.
<laughs> देवा दे तनंजी दे, तनंजी पाहिजे का बाबूले? दाई पाहिजे का?
तुमच्या घरच्या झाला का तनंजी? तनंजी लाडू खायले नाही तर मना तू येते. नाही बाई ही गेलीच नाही वाटते. कशी आहे? हम्म, काय नाही काही एक भेटते इकडे हेडकेपणा करते. मी नोकरीवर लागले, मी जॉबला लागली, मी जॉबला लागली, जॉबला लागली तर मग आता घरीच राहा, मग सुट्ट्याच नसतात. चांगलं ताईला होते का हो ताई? <laughs> दिवाळीला गेल्या नाही वाटते. बघ जाऊ द्या. अहो ताई मी काय म्हणतो ती, राहा ना थोडा वेळ. बापरे कशाला बाई रेणू, काय बापा कशाला येत ते? या आता घरी इकडून काय करून राहिला? काय नाही ग. बोला काय म्हणतं, झालंय का काम गिम? तेच काय कामाचं काय कोणतं एवढं हे आहे. मी काय म्हणतो ती, अ, चला ना दोन मिनिटं माझ्या घरी. माझ्या पप्पांनी मला यावर्षी पंधरा हजार साडी घेतली, दाखवते ना मी तुम्हाला. पंधरा हजार आहात कुठे?
<laughs> अगं मी इथंच आहे, पण पंधरा हजाराची आणि एवढी महाग कशाला घेतली गं? काही लग्न नाही काही नाही आपल्या ह्याच्यात कोणाचं, आणि एवढी महागाची साडी कशाला घेतली? काय किती छोटी सोच आहे ताई तुमची, खूपच. <laughs> पंधरा हजाराची साडी म्हणजे काय खूप महागाची झाली? माझे पप्पा तर म्हणत होते की याच्यापेक्षा महाग घे, तुला आवडत असेल तर ती घे. माहिती आहे पंचवीस पस्तीस हजार अशा साड्या होत्या. मग एवढ्या मोठ्या शोरूम मध्ये गेली होती म्हटलं मी, माहिती आहे का, एकदम डिझायनर साडी. आणि माहिती आहे का, ते अंबानीच्या बायकोनं घातली होती ना तिच्या पोरीच्या लग्नात, ती साडी होती. आणि तो तो निळ्या कलरचा तिचा नेकलेस नाही का, तसा नेकलेस घेतला म्हटलं मी. तिच्या जवळून घेतला का भाड्यानं? <laughs> गंमत केली ग. कुठून घेतला? कितीपर्यंत भेटला ग? हजार बाराशे पर्यंत मिळाला असेल नाही? आले ते ते मिशोवर तर खूप आहे बापरे तशातले. मिशोवर आहेत, ॲमेझॉनवर आहेत, बघितले मी. साडेतीनशे चारशे पास नाही आहे. मी काय एवढा हलकट घेणारी दिसली का तुम्हाला? साडेसहा हजाराचा आहे माझा. आणि माहिती आहे का, ते मिशोवरचे तीनशे चारशे वाल्यांचं तसं नाही आहे, प्युअर नाही म्हटलं. मग आता अंबाच्या बायकोचं एकदम हिरेच आहे ते, पण आपलं हिऱ्यापेक्षा कमी नाही वाटलं. तशीच शाईन, तशीच चमक आहे आणि चमचम्या नाही. हम्म नाही तर बटबट वाटेन तुम्हाला. हा, एकदम सॉफिस्टिकेटेड स्टँडर्ड आणि खूपच वेल वेल काय म्हणतात त्याला, वेल स्टँडर्ड. नाव तर येत नाही. गायले नाही. साडेसहा हजाराचा नेकलेस घेतला, पंधरा हजाराची साडी घेतली. बापाच्या जीवावर उड मारते आणि म्हाताऱ्या बापाले तोडू तोडू खाते. काय काम आहे उगाच? हा, मी नसती घेतली बाई, कोणी काही म्हणू. कशाला आपल्या वडिलांना एवढं अं, हे करा? हा, माय लाड करतच असतात, पण त्याचंही उतरतं वय आहे. हा, तिच्या वडिलांना का आता काय अं, प- पगार आहे का काय आहे, समजा पेन्शन आहे, मग पेन्शनवर स्वतःच नाही भागवा लागत काय? हा, हे गेली एवढे पंधरा हजाराची साडी आणि साडेसात हजाराचा नेकलेस, म्हणजे का दिवाळी का वीस पंचवीस हजार करून आणली का काही न शोभती काय हे हिरेनोले? पण आपल्याला काय करावं लागतंय, आपण कशाला काय म्हणायचं. इकडे नवऱ्याच्या जीवावर उड्या मारते आणि तिकडे बापाच्या जीवावर उड्या मारते आणि दिवस बस खाते आणि पसरते. चला ना म्हटलं, <laughs> पाहायला कोणत्या विचारात पडल्या. <laughs> किंमत पाहू डायरेक्ट डोळे चकाकले तुमचे आहे ना. किंमत ऐकून एवढे डोळे चकाकले. माझा नेकलेस आणि साडी जर पाहाल ना तुम्ही, बाई बाई एवढी छान आहे. माहिती आहे का, माहीच्या पप्पाला तर एवढी आवडली की माहीचे पप्पा म्हणत की कधी घाल तू हे, कधी मी तुला या साडीमध्ये पाहू. ते म्हणत की अंबानीची बायकोही एकदम फिकील तुझ्या समोर. <laughs> ते तर म्हणत नीता अंबानी सुद्धा तुझा मोबाईल नंबर शोधील आणि म्हणेल, बाई ग कुठून घेतला ग तू एवढा स्वस्तात नेकलेस. <laughs> खूपच मजा करतात ना, खूपच गमजा करतात माहीचे पप्पा. या या लवकर, मी तुम्हाला दाखवते ना. पायजो पायजो त्या नेकलेसच्या तालात पडशील. त्या मुकेश अंबानी जवळ पैसा तर त्याची बायको लंगडी झाली तर तिला लावायले तर ना तर तुले मेन हॉस्पिटलला नेऊन टाकीन, मग समजीन तू. नीता अंबानी फोन करते खिडक्या बोलायची. हो येतो, दरवाजा लावून येतो माझा.
अरे तुम्ही का आता चालले का? अबे शाळा उघडल्या का? शाळा पाडून जातो का? जाच काय लागते रे? का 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 कंपल्सरी आहे का? ही दिवाळी जाच लागते. झाली आता दिवाळी झाली, कार्तिक झाली, आता काय चालले?
आ पप्पा असं थोडी आहे, आम्ही गेलोच नाही ना मामाच्या घरी, मग आम्ही जाऊ आता.
अबे दिवाळी झाली ना आता, आता जात असतात काय ऑटो? त्या मामाच्या घरच्या सारे फरायचं झालं, घरच्या चकल्या सारं झालं त्याच्या घरचं, डबे घासून घुसावू घातली त्या मामीनं. आता काय चालले तुम्ही खरकटाटेले?
मोनी तो बाबाला म्हणा टेन्शन नका घेऊ म्हणा, मी आम्ही गेलो की आमची मामी डबल करून म्हणा चकल्या करून ज्या चिवळा सारच. नाही केलं तर आम्हाला काही त्याची नवाई नाही म्हणा, आम्हाला भेटीची गरज. बाबाले म्हणा काही टेन्शन नका घेऊ म्हणा तुम्ही, आम्ही जातो म्हणा बरोबर. चार पाच दिवस घर पाहायचा फक्त म्हणा, तुमची खायची सोय लाव जा, आमचं भागवतो म्हणा मी, चकल्या असोत का नसोत आम्हाला काही गरज नाही.
हा हो तसं नाही म्हणत मी, शाळा पड फालतू लेकरायची. हा आता उगा शाळा पडते बा, शाळा उघडायला घरी राहिले लेकरं, सुट्ट्या होत्या तर वाया गेल्या. हा आता शाळा उघडली तर तू शाळा पाडून ते घेऊन तर ती चालली, म्हणजे काही योग्य नाही वाटत नाही, दिशेलाही बरं नाही वाटत ना. काय म्हणतील त्या गावातले को की एवढी सुशिक्षित बाली हा ट्युशन घेते, नोकरीवर लागली एवढी, आणि लेकरायची शाळा पडते. काही नाही नाही दिवाळीसाठी. दिवाळी म्हणजे काय मोठं महत्वाची गोष्ट आहे का? झाली दिवाळी आता. हा आणि तो आता माग काल लग्न झालं, तुला दर दिवाळीलाच लागते, राहू दे.
अहो मोनीचे बाबा, दिवाळीला जाणं म्हणजे का दिवाळीला हरक्यासारखंच जाणं असते काय? हा नवीन लग्न झालं तरच दिवाळीला जाण, जुन्या लग्नावाल्याचे का मन मेले काय? आम्हाला नाही जा वाटत काय? हा काही दिवाळीचं काय आलं ते तर कारणाला निमित्त आहे, भेटीचं महत्व. हा मी गेली नाही तर आई तिथे फोन आला, बाई तू आली नाही, साऱ्या पोरी येऊन गेल्या, बाई तू आली नाही. पण आता यंदा नाही जमलं मला, त्याच्या छान इंटरव्ह्यू ते ते तिलाही समजते. पण आता गेला दोन दिवस राहिला तर तिला वाट आले आले ना आम्हाला वाटते झाली भेट सगळ्याची.
लेकरायच्या शाळा आणि ते आता हे तू लेकरायच्या ना आता सुट्ट्या देतो का लेकरायले? ते मग काय म्हणती?
त्याची काळजी नका करू तुम्ही. मी ट्युशन लय सगळ्यांनाच बोलली, त्या जोशनाताई भेटल्या त्यांनाही सांगितलं, रंजनाताईलाही सांगितलं हा की बा आता दोन तीन दिवस मी माहेरात आहे, तर दोन तीन दिवस ट्युशन बंद राहील. तर त्या हो म्हण. मी म्हटलं तिकडून आल्यावर मी सगळा सिलेबस वर करून घेतो पोरांचा, तो त्यांचा काहीच प्रॉब्लेम नाही. मग तुम्ही कशाला मुखाटानं राहणार, तुम्ही कशाला येऊन राहिले? आणि राहायला प्रश्न आपल्याला एक राहायचा. मी शाळेत ॲप्लिकेशन दिलेलं आहे, आजच सकाळी पोरासोबत दिलं, त्यांना सांगितलं आणि क्लास टीचरला फोन लावला मी, मोनीचा मोनीची क्लास टीचरला सांगितलं, तर त्यामुळे ठीक आहे म्हणा तुम्ही हे देऊन, आम्ही देऊन दिला अर्ज.
हम्म आता काय बापा सगळ्याच खिचडी शिजली, आता फोडणीच द्या लागते.
अहो पप्पा फळणी दिली, आता फक्त खाच लागते. <laughs> मग बॅगाही भरल्या आम्ही, आता चाललो फक्त आम्ही.
मी काय म्हणतो पिंकी, हे लय बचू बच बच झाड झाले हा इचुकाट्याचं धन जाऊ दे ना जरस काय बाय यातले दोन चार झाड मी म्हणतो जाऊ दे. हा दिन तो माई हा तो भाव जाईल काही हरे वाटे झाडा गिळायचा हं? दे ना दोन चार रोप. नाही आता कुंड्या नको देऊ, कुंड्या मागाच्या राहतात, तशी आपल्या कुंड्या मागाच्या आहेत, पण झाड पन्नीत द्यायला काय घोर आहे. दे तो भाव जाईले. नाही तसं भाव जाईले काही दिलं गेलं तर जरस ते साजरी बोलते, साजरी वागते मग आपल्या संग आपण गेलो तिच्या घरी की नाही. <laughs> आता दिवाळी होती तर तिथं थांबली नाही का होती? तुले सारखं राहिले थांबायला तर लागत. हा सोबलं तिले बरं, तिले सोड, तिच्या मायबापाला सोबलं काय? हं? पोरीची ननद घरी आलाय, मग तिची सा दिवाळी होईन जाईन, मग त्यानं त्याची पोरगी न्या लागत होती नी. हा? हे नाही पटाय मले. पाय हो तिची पहिली दिवाळी ते जाणार नाही का? तू तर काही कामाचीच नाही पिंकी, खरं टाकाच वगारू हायस व, काही अठ नाही तुले. अव ननद हायस ना. हं? काही जरसाक मा ठेव नाही तर माल्यासारखा पोतेरा होईन तो आला. आता मी ननद म्हणून तो मायनं मला कुठे मांडवला, पण मले वाटते ना तो मान असाव. मला जाऊ दे आता, गेलं चुक काही नाही राहिलं मला आता. पण तो आतापासून तू जर तुला अशी परपट्टी वागणूक देईन पुढे लय खराब वाटे व पिंकी म्हणाले. हा मले लय खराब वाटते, तुई माय मले उलसाक मान नाही देत, पण मी मी मोठ्या मनाची, मी सम आठवलं पोटात घालून बसेल हाव. पण मला असं वाटते तो संग ना भाव असं म्हणून म्हणतो. हम्म कुठने बोलायची इकडे कुठने धंदे करे आणि मला मायचेच माझ्याजवळ घराणे करते. काय मान नाही दिला मला आईने इले, हा सारा मारला तरी बी म्हणते मा आईनं मानच नाही दिला. त्याचा मान पाहिजे काय सांगा, मान गुटीवर बसावीचे, मान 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 कायचा मान पाहिजे तर मान गुटीवर असल्यावरच मान समजी नेले. तुमचा किती मान करा लागत होता बापा मा आईनं अजून, याच्यापेक्षा मान नाही येत कोणाले. आवाज जाऊ दे ना आता, काही विषय काढायला लाव, जाऊ दे सोड पिच्छा. पण तो आलं भाव जायले सोबलं का हे? हा तिनं थांबा लागत होतं तुले सारखं लार मग जायला लागत होतं. तिचे कोणते लेकर शाळेत आहेत? हं? आता तुला म्हणण्याला तरी होय की लेकराची शाळा आहे बाई, मला जावं लागते. तिला का तसं थोडी असते, लेकरं शाळेत नाहीत मग काय तिला जाणे वाटत का? तिची पहिली दिवाळी, हा तिच्या आई वडिलाला वाटत नाही का आपली पोरगी या बाकीच्या पोरी येतात? तरी ते थांबली ना. मी गेल्यावर दोन दिवस ती म्हटलं माझ्यासोबत, मग मला जेवण केलं मस्त, हं? लागे माझ्यासाठी साडी आणून ठेवली तिनं. अं, अजून काय करा आता? मी राहीन आठ दिवस, बशीन का माई जायची वाट पाहत ताई? मग मी राहिली मा माय बापाजवळ, मग ते त्या माय बापाजवळ गेली. नाही तर का ते मग मला मलाची वाट पाहिजे नाही का? तिच्यासाठी मी चालली येऊ दोन दिवसात. ती माई भावजाई जाते बाई आणि मला सार करते, मी चालली येऊ दोन दिवसात. काही नाही कोकडे लावणं. हम्म हो, आता विचार करणाऱ्याला हाय नाही विचार करणाऱ्याला काय. बरं जाऊ दे. हे बाय, पण लय मोठ्या मनाचा हाव, आपल्या घरी काची कमी आणि मनाने आपण श्रीमंत हाव, पैसा हावच हाव पण मनाने श्रीमंत हाव. श्रीमंत हे पाय, यातले दहा पंधरा झाडंही देशील ना तिले तर काही घर नाही. हम्म देजो साऱ्या नातेवाईकात सांगीन तर सांगीन मा ननद झाडं दे म्हणून. हरी खाय का तिले काही झाडा झुडपायचा? काही नाही, खाल्लं न पसरलं. धंद्या पाण्याला कशी हाय हो? आ मुज्जर हाय का श्री खाली मान घालून राहते का तोंड तोंड येते होतो माया? धंदा गिंदा करते का साजरी का सबंध पाहिलेच करायला लावते. चांगली आहे माई भावजाई, मस्त आहे. धंद्याले तर एवढी हरपोय है आणि हुशार, काही करायला लावा ना सगळ्या कामात टाईट आहे. मग मान माणूस की मला येईल तो सातचा प्याला तर ते नाही करू देत. फसली पिंके तू भाऊजाईचा मोठेपणा करून. बाई घरचे संस्कार, तिच्या मायचे संस्कार तिच्यावर साजरे, म्हणून ते तोल्या मायला धंदा नाही करू देत. आणि तू आत्या एका बशात होता का? आत्या कणिक भिजून दे का? आत्या तुमची साडी धुवून टाका, माय धुणं झालं. हे तो मायचे संस्कार. काय लोकांचे संस्कार आहे? तो तोंड सांगितलं ना ते ते भाऊजाई किती साजरी आहे तर तो आले अच्चा प्याला तर ती नाही करू देत. आणि तू तू मला किती धंदा सांगतो वा? लयच नमरी आहे माई सासू, माया तू सगळं बोलून घेतलं. मलाही माय बापाचे संस्कार काही वाईट नाहीत, चांगलेच आहेत. मी काय तुम्हाला धंदा करायला लावतो? मग अडी पडीले करायला लागते. तसं काय करता तुम्ही? गेलच तोच माय बाई. हे काय आहे तर आठ दिवस माहेरात राहिली मी तर सारे झाडं सोकले, साधं पाणी नाही टाकलं तुम्ही झाडायले. मा नवऱ्याचे कपडे मस्त गुंडाळून ठेवले होते, चड्ड्या बने नाही पासून. हा ते ना सांगितलं मले, हा चड्ड्या स्वतः धुवा लागत जाय, चड्डी नाही धुतली त्याची, बनेन नाही धुतली त्याची, पॅन्ट शर्ट काही धुसान सारं जमा करून ठेवलं. आणि तुम्ही काय धंदा करता माय बाई? एक म्हणतोच काय तुम्हाला करा. <laughs> आवा बाय बाई, म्या त्याला म्हणलं पुस नाही तर मग गेले. म्या म्हणलं त्याले, म्हणलं अरे काय कपडे देणार म्हटलं धुवाले, सकाळी ती पिंगाली तर म्हणीन म्हणलं कपडे नाही धुतले तर तो नाही मले धुवा लागत नाहीत म्हणे माझे कपडे, राहू आले की धुतो नाही तर विचार दिले माय मी काय का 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 आज लोक तूच होती का मा पोराचे कपडे धुवाले आणि त्याच्या चड्ड्या बनेना धुवाले? हा चालली मोठी.
हं, बरं जाऊ दे आता, काय तिच्यासाठी जो आपल्या घरात भांडण होतं. पण हे पाय, दिले तर देजो यातले झाड, फक्त कुंड्या नको देऊ, कुंड्या महागाच्या असतात, नाही तर देशील कुंड्याही सगट. तुले तर काही अकलच नाही घर घालू. झाडं देजो यात लाडून, माती नको देऊ. माती काही सस्ती, आपल्या गावातली माती लय साजरी आहे, काळी शार माती आहे. दुसरं झाड जगून जाते या कुंडीत, नाही तर देशील कुंड्याही सगट. येतो बा मी यातून मंदिरातून येतोय, आज सकाळी गेलीच नाही मी मंदिरात. हो जा, तुम्ही नाही गेल्या तर तो देव देतील ना तुम्हाला. गंगूबाई आलीच नाही मा दर्शाले, कुठी भटकली म्हणून पायाले. भल्लेले मंदिरात मंदिरात कायले चालले सुनेचे घराणे करायले. साऱ्या ह्या रिकाम टेकड्या बाय जमा होतात त्या मंदिरात आणि सुनायचे कुचू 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 घराणे करतात आणि म्हणतात मोठे आम्ही मंदिरात हरिपाठ करायला चाललो. हरिपाठ नाही, सुनेचे घराणे करायला जातात.